नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आज आपण एका प्रगतशील शेतकऱ्याच्या शेतात आलो आहे. तर दादा, आम्हाला जे गायत्री परफेक्ट वापरून जो रिझल्ट आलेला आहे ते संपूर्ण झाडं दाखवा आम्हाला, म्हणजे कैरी सेटिंग कशी झालेली ती तिकड
हे घे. पूर्णपणे सेटिंग झाली झालं.
ते तुमचं मागचं पण दाखवा. हां, हे पण दाखवा. त्याच्यानंतर इकडचे हे पण झाडं दाखवा.
हे बघ.
हां, म्हणजे इथं पण चांगल्या प्रकारे कैरी सेटिंग झालेली आहे. हे पण कैरी. तर तुम्ही आता आज आपण तुमची मुलाखत घेणार आहोत, म्हणजे जे माल सेटिंग झालेली आहे ते कशा पद्धतीने झाली आणि कोणतं वाण लावलं लागवड केली. अनेक शेतकऱ्यांना वाणाचं पण वाटतं की अनेक शेतकऱ्यांना वाटतं की आपण हे वाण लावलं आहे त्याच्यामुळे चांगलं उत्पन्न, तसं पण काही असतं. तर आज आपण तुमच्याकडून जाणून घेणार आहोत. आपलं नाव सांगा अगोदर.
मोहन धर्मदास गुजर, राहणार ओझर.
तर दादा, तुम्ही किती थैल्या लागवड केली आहे?
आम्ही हे दोन थैल्या लागवड केलं आहे.
हां,
एक हे अ, सुपर चेतक आणि हे बाहुबली.
बाहुबली. तर तुम्ही सुपर चेतक आणि बाहुबलीमधला पहिले अगोदर फरक सांगा मला. आता ही बाहुबली पाहिली तर पूर्ण फ्रेश आहे.
हा.
एका झाडाला किती कैरी पक्की झाली आता?
पन्नास काही प- पक्की झाली.
पन्नास कैरी पक्की झालेली आहे आणि अजून पात्यावरती सेटिंग चालू आहे बा झाडाची.
चालू आहे, सेटिंग चालू आहे त्याची.
हां, तर तुम्ही आता सुपर चेतकचा आम्हाला अनुभव सांगा.
ती जर म्हणजे आता तिला कमी मालवी आणि तीस पस्तीस कैरी होती, ती आता खट्टा झाली पूर्ण.
पूर्ण म्हणजे अर्ली व्हरायटी आहे, म्हणजे ज्यांचा जर दुसरं उत्पन्न घ्यायचं असेल ते लावून लावून मोकळे होता बा.
हा, आणि हिचं आहे बा पूर्ण कैऱ्या पॅक अजून पूर्ण पुढं सेटिंग चालू आहे.
सेटिंग चालू आहे,
कैऱ्या पॅक होणं चालू आहे आणि तिचं आतापर्यंत म्हणजे खट्टा होऊन गेले बा असं.
हां, आणि आता जे श्यामचे शेतकरी असतात, अनेक शेतकरी काय करत असतात, तुम्ही आता गायत्री परफेक्ट वापरलेलं आहे, किती एम एल वापरलेलं आहे ते आणि कसा रिझल्ट वाटला तुम्हाला?
हा, दहा एम एम वापरलं ते. ते त्याच्यात छान रिझल्ट वाढला याच्या काय.
कैऱ्या पटापट पक्क्या झाल्या आणि हे पाती कशी जवळजवळ लागते त्याच्यामुळे.
हा, आणि पूर्ण जवळ जवळ आहे, दोन दोन तीन तीन इंचावर रुपये पाती लागली आहे.
हां, अशा पद्धती.
हे पा, पूर्ण वर वरती पण माल चालू आहे आता.
हम्म. आणि आता तुम्ही थोडं मागे पण दाखवा आम्हाला, म्हणजे कसं शेतकऱ्यांना वाटतं की बा हे जवळजवळ दाखवताय. आता शेतकरी मित्रांनो पाहू शकता, हे पात्या वगैरे एकदम जवळजवळ लागत असतात आणि जो माल सेटिंग होतो तो एकदम बेस्ट होत असतो. तर दादांच्या करून जाणून घेणार आहोत आपण. तर तुम्ही आता एका म्हणत होते की का आपण एक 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 काडी जर लावली तर चांगलं उत्पन्न येतं बा.
हा, सिंगल सारखी लावली आम्ही काही ठिकाणी, बऱ्याच ठिकाणी. तर त्याला माल म्हणजे पुरेपूर माल पॅक आहे आणि माल कैऱ्या बी जास्त आहे त्याला.
हां, तर काय, हां, आणि झाडाला जर झाडाला हवा, हां, जेवढं झाडाला हवा खेळती असली तर ते पॅक होतो.
झाडा उंच असं घेर करते गोल, अ, तेवढा माल पॅक होतो.
आणि तुमची गडी खूप कमी झालेली आहे, काय वाटतं तुम्हाला?
हा, कमी आहे ना गरमी.
गड एकदम कमी आहे, म्हणजे आज बी तुमची पाती सेटिंग चालू आहे, झाड एकदम ग्रीन आहे.
चालू आहे वरती, वरती चालू आहे अजून.
हां, तर शेतकरी मित्रांनो, दादा त्यांनी गायत्री परफेक्ट जे वापरलेलं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, एक अनुभव असा सांगायचा आहे, जर तुमचा कोल्हावला कपाशी लागवड केलेली असेल आणि तुम्ही जर आपल्या बेसल डोसमध्ये जो खत देत असता, आता दादा त्यांनी गायत्री परफेक्ट वापरलेलं आहे, पाती ही जवळजवळ लागत असते, पातीचं कैरीमध्येही लवकर रूपांतर होत असतं. आणि शेतकरी मित्रांनो, आपण जो खत देत असतो बेसल डोसवरही काही गोष्टी डिपेंड असतात. जर तुम्ही बेसल डोस देत असताना जर पोटॅश आपल्या झाडाला जर पोटॅश योग्य प्रकारे दिलं, शेतकरी मित्रांनो आपण काय करत असतो, बेसल डोस देत असताना आपण त्याच्यामध्ये आठशे रुपयाला जो सस्तावाला पोटॅश असतो तो आपण झाडाला देत असतो. त्याच्यामुळे काय असतं, त्याच्यामुळे राखोट असतं, म्हणजे असतं त्याच्यामुळे थोडं प्रमाणामध्ये कमी प्रमाणामध्ये असते, पण ती सतराशे अठराशे रुपयाला जो पोटॅश मिळतो त्याच्यामध्ये शेहेचाळीस शेहेचाळीस टक्के पोटॅश असतो. तर तो जर तुम्ही वापरला तर त्याच्यामध्ये काही ठिकाणी पन्नास असतो, काही ठिकाणी पस्तीस, म्हणजे ज्याच्या ज्याच्या लेवल किंवा दहा सव्वीस सव्वीस, या दहा सव्वीस सव्वीसमध्ये नत्र दहा टक्के असतं, फॉस्फरस हा सव्वीस टक्के असतो, पोटॅश हा सव्वीस टक्के असतो. तो जर तुम्ही योग्य वेळी झाडाला दिला तर तुमचं जे खालचं जे कैऱ्यांची सेटिंग होत असते आणि जे वरच्या सेटिंग होण्यासाठी जे अन्नद्रव्य जे न्यूट्रिशन लागत असतं झाडाला ते वरच्या दिशेने जात नाही. खालची कैरी काय करत असते, जे फुगत असते तर ते आपल्या पानातलं झाडातलं अन्नद्रव्य ओढून घेत असतं, झाडातला पोटॅश ओढून घेत असतं, त्याच्यामुळे आपली झाडे लाल पडत असतं. अनेक शेतकऱ्यांना काय वाटत असतं की आपलं झाड हे लाल पडलं बुवा, लाल्या रोग आला, तसं काहीच नसतं. तर दादा त्यांनी खताचा चांगला डोस दिलेला आहे, त्याच्यामुळे आजही त्यांची पाती सेटिंग ही जोरात चालू आहे. आणि शेतकरी मित्रांनो काय असतं, मायक्रोन्यूट्रन्स ही झाडाला खूप प्रमाणामध्ये गरज असते, तर ते आपण दिले नाही तर आपली कपाशी ही लाल पडू शकते. मॅग्नेशियम असतं, कॅल्शियम असतं, बोरान असतं, त्याच्यानंतर झिंक असतं, फेरस असतं, असे जे घटक असतात हे झाडाला जर भेटले तर झाडामध्ये ग्रीनरी टिकून राहत असते, रस शोषक किडीलाही झाड बळी पडत नाही. आणि दादा त्यांनी जो मुख्य म्हणजे पोटॅश दिलेला आहे, प्रत्येक शेतकऱ्याने आता ज्यांच्या लाल तामच्या भुराच्या जमिनी असतात त्यांनी जर आपल्या शेतामध्ये पोटॅशचा जर योग्य प्रकारे वापर केला, एकरी तुम्ही एक बॅग ही सतराशेवाली पोटॅश दिली, त्याच्यानंतर अजून एखादी महिन्याने एक बॅग दिली तर झाडाला सुरुवातीला पोटॅशची आवश्यकता नसते. शेतकरी मित्रांनो शेवटच्या स्टेजला आणि झाडाला सुरुवातीला नत्राचीही आवश्यकता नसते. तुम्ही झाडाला सुरुवातीला नत्र नाही दिले तरी चालतं. त्याच्यानंतर जेव्हा शेवट शेतकरी मित्रांनो झाडाला कैरी ही पोचणी सुरुवात होत असते, कैरी ही सेटिंग होत असते, जर त्या स्टेजला जर तुम्ही पोटॅश आणि युरियाचा एक डोस जरी दिला शेवटचा डोस जर तर झाडाची कैरी ही पक्की होत असते, जाड होत असते आणि आपल्या झाडामध्ये ग्रीनरी ही टिकून राहत असते, हिरवगार झाड शेवटपर्यंत पाहायला मिळत असतं. तर शेतकरी मित्रांनो ज्याप्रमाणे शेतकरी या वॉटर सोल्युबल ग्रेड असतात झिरो बावन्न चौतीस एकोणीस एकोणीस तेरा चाळीस तेरा या ग्रेड, त्याचप्रमाणे मॅग्नेशियम, कॅल्शियम, सल्फर हे बी झाडाला अन्नद्रव्य दिले गेले पाहिजे, मायक्रोन्यूट्रन दिले गेले पाहिजे, त्याच्याचमुळे आपली पातीगडी थांबत असते आणि सेटिंग ही जोरात होत असते. तर शेतकरी मित्रांनो गायत्री परफेक्ट हे वापरायचं आपल्याला, त्याच्यामध्ये सूक्ष्म प्रमाणामध्ये अन्नद्रव्य, सूक्ष्म अन्नद्रव्य पण असतात, त्याच्यानेही प्लॉटमध्ये कायवटी ग्रीनरी येत असते. तर शेतकरी मित्रांनो अशा पद्धतीने कैरी सेटिंग झालेली आहे. थोडं मागे दाखवा आम्हाला. तर योग्यच प्रकारे कैरी सेटिंग ही झालेली आहे आणि दहा एम एल म्हणजे एवढं काही महाग नाही येते आणि सेटिंग झाली तर आपल्या यावर्षी कापशी कापशीला भावही चांगला राहणार आहे. आणि मुख्य म्हणजे हे पाती जवळजवळ लागत असते ना, ते काम जोरात करत असते आणि झाडाला पोटॅशियम युरिया जरी भेटला तरी झाड हे ती कैरी पाती ही पक्की करण्यासाठी मदत करत असतं. तर शेतकरी मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला स्मार्ट फार्मर ओझर यूट्यूब चॅनल पाहायला मिळत असतात. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्मार्ट फार्मर ओझर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. शेतकरी मित्रांनो जाता जाता एवढंच सांगतो, खताचाही जेवढी गरज असते झाडाला त्याचप्रमाणे असे गायत्री परफेक्ट सारखे संजीवकांचीही गरज असते किंवा चमत्कार असतं किंवा सुमोटोमो कंपनीचं ताबोली असतं, या संजीवक हे हार्मोन्स असतात, झाडाला स्टेबल करून झाडाला मेंटेन करण्याचं काम हे हार्मोन्स करत असतात. पण झाडाला जर खत नसलं, अन्नद्रव्य नसलं तर ते झाड डेव्हलप होत नाही. हे जे आपले संजीवक असतात यांचे दुष्परिणामसुद्धा आपल्याला त्या झाडामध्ये दिसू शकतात. तर तुम्ही योग्य प्रकारे खताचा डोस हा दिला गेला पाहिजे. तर असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला स्मार्ट फार्मर ओझर यूट्यूब चॅनल पाहायला मिळतील. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. धन्यवाद.